श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचाराने तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या अनमोल संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींचा या अनमोल विचारांना तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन करतील त्यांच्या जीवनात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमय बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून नाही. आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांनी लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या जीवनात आनंदी आणि सकारात्मकपणे जगण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक दिवसाचे नवीन सुरुवात तुम्ही करत आहेत अशा दृष्टिकोनातून प्रत्येक दिवसाकडे पहा. तुमच्या आतमध्ये जी शक्ती आहे ती कोणत्याही प्रसंगाचा सामना अगदी धिटाने करू शकते. त्यामुळे नेहमी हसत राहा, आनंदी राहा, समाधानी राहा आणि नेहमी पुढे चालत राहा. ज्या लोकांच्या आयुष्यात खूप अडचणी, खूप अडथळे येत असतात, असे लोक यांच्या उंच शिखरावर पोहोचतात, कारण अशा अडचणीपासून लढत लढत गेलो त्यांच्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचतात. त्यामुळे तुम्ही थांबू नका, पुढे पुढे चालत राहा. बाळा, जेव्हा कधीही तुमचे मनहार म्हणत असेल तेव्हा ते आठवा ज्या लोकांनी तुम्हाला बोलवले होते की तुम्ही काही करू शकणार नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत परमेश्वराचा विश्वास टळून देऊ नका, फक्त विश्वास ठेवा. काळातल्या तुम्हाला तुमच्या अपेक्षाही जास्त मिळेल. स्वामी म्हणतात, कोणालाही तुमच्याशी स्वप्नांची काही देणे घेणे नसते. सर्वजण त्यांच्या जीवनात स्वतःची पडत असतात. त्यामुळे कोणाच्याही भरवशावर राहू नका. एकट्याने चालवण्याची हिंमत ठेवा. धीर धरा, मी राज होऊ नका, कारण तुमची आणालचे स्वतः ब्रह्मांड नाही सर्वात मोठ्या लेखकाने लिहिलेले आहे हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुम्ही लोक काय म्हणतील याचा विचार करून तुमचे जीवन जगत असतात, पण तुमचे परमेश्वर, तुमचा देव काय म्हणेल याचा विचार तुम्ही कधीच करत नाही. तुमच्या देवापेक्षा तुम्ही लोकांना जास्त महत्त्व देत असतात. नात्यांमध्ये येणाऱ्या दृष्टिकोनाच्या सर्वात मोठे कारण हेच आहे की लोक आजकाल परक्या लोकांना आपली मानसिक मागत आहेत आणि आपल्या माणसांना मात्र परकी मानत आहे.
त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. मनुष्य सर्व काही विसरू शकतो, पण त्या क्षणांना तो कधीच विसरत नाही. ज्या क्षणांना, ज्या वेळी त्यांना त्यांच्या सर्वात जवळच्या व्यक्तींची गरज होती आणि त्यावेळेस त्या लोकांनी त्यांची साथ दिली नाही, त्यांचा हात दिलेला नाही. स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्ही जमिनीवर ठेच लागून पडता तेव्हा कोणी तुम्हाला उठवण्यासाठी येत नाही, पण जे आहे तुम्ही प्रगती करून सौजन्याचा प्रयत्न करत असता तेव्हा मात्र सर्वजण आता तुमचे पाय ओढण्यासाठी येतात. विजयी होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी एकट्यालाच पुढे जावे लागत असते, कारण लोक तुमच्यासोबत तेव्हाच येतात जेव्हा तुम्ही यशस्वी होता आणि अडचणीच्या काळात मात्र कोणीही तुमची साथ देत नाही, तुम्हाला एकटे सोडतात. हे जीवनाचे सत्य आहे. तुमचे जीवन पुढे शानदार की कोणत्या तरी निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर चमक येईल, त्याला देखील तुम्हाला होप, प्रेरणा मिळेल अशी मोठी व्यक्ती बनवा. स्वामी म्हणतात, आयुष्यात दोन प्रकारचे हे अपयशी होत असतात. पहिले ते लोक आणि दुसरा विचार करता काय पण कधीच करता येत नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.